नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे याचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्यातील विधानसभा निवडणुकीसाठी भाजपाने आपली रणनीती आखली, त्यासाठी पक्षाकडून एक सर्वे देखील समोर आला आहे. त्यामुळे विधानसभेसाठी 288 पैकी कोणत्याही परिस्थितीत 150 पेक्षा अधिक जागा लढण्याचे भाजपाचा निर्धार कायम आहे. तर कारण भाजपामधील वरिष्ठ नेत्यांनी पुन्हा एकदा विधानसभेला पक्षाने 150 जागा लढण्यास कशा प्रकारे आवश्यक आहे हा मुद्दा उचलून धरला आहे. तर विधानसभा निवडणुकीसाठी भाजपाने महाराष्ट्रात अमित शहा यांचा विश्वासू असलेला भूपेंद्र यादव यांची प्रभारी म्हणून नियुक्ती केली होती. तर भूपेंद्र यादव यांच्याकडून भाजपाच्या विभागीय मॅरेथॉन बैठका घेतल्या आहेत. तर ते सोमवारी मुंबईतील भाजप प्रदेश कार्यालयात एक बैठक होणार होती. तर या बैठकीला प्रभारी भूपेंद्र यादव, प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे, महामंत्री संजय केनेकर, विजय चौधरी, विक्रांत पाटील, माधवी नायक, चित्रा वाघ आणि श्रीकांत भारतीय उपस्थित होते. या बैठकीमध्ये प्रामुख्याने महाराष्ट्रातील 5 महामंत्र्यांकडून विभागीय संघटनात्मक आढावा घेतला. त्याचप्रमाणे अमित शहा 16, 17, 18 3 दिवस महाराष्ट्र दौऱ्यावर असणार आहेत. या संदर्भात देखील त्यांनी नियोजन आढावा घेतला. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.